यवतमाळ जिल्ह्यातील उमरेड महागाव रस्त्यावर आज सकाळी भीषण अपघात झाला. या अपघातात एका व्यक्तीचा जागीच मृत्यू झाला असून एक जण गंभीर जखमी झाला आहे. लग्नासाठी जात असताना दुचाकीवरील नियंत्रण सुटल्याने हा अपघात घडला.
यवतमाळ जिल्ह्यातील उमरखेड महागाव रोडवरील सुकडी उड्डाणपुलाजवळ सकाळी 11 वाजताच्या सुमारास ही दुर्दैवी घटना घडली. महागाववरून हदगाव येथे एका लग्न समारंभासाठी दुचाकीवरून जात असताना विलास पुंडलिकराव इंगडे वय वर्ष 48 आणि मनोज कदम हे दुचाकीवर होते. सुकडी उड्डाणपुलाजवळ अचानक त्यांच्या दुचाकीने रस्त्यावरील दुभाजकाला जोरदार धडक दिली. धडक इतकी भीषण होती की विलास इंगडे त्यांच्या डोक्याला गंभीर मार लागल्याने त्यांचा जागीच मृत्यू झाला. दुचाकीवरील दुसरे व्यक्ती मनोज कदम यांच्या पायाला गंभीर दुखापत झाली असून त्यांना तातडीने जवळच्या रुग्णालयात दाखल करण्यात आले. त्यांची प्रकृती चिंताजनक असल्याचे डॉक्टरांनी सांगितले आहे. मृतक विलास इंगडे हे माजी आमदार राजेंद्र नजरधणे यांचे मेहुणे असल्याचे कळते. घटनेमुळे परिसरात हळहळ व्यक्त होत आहे. पोलिसांनी घटनास्थळी धाव घेऊन पंचनामा केला असून पुढील तपास सुरू आहे.
तर ही होती उमरेड महागाव रोडवरील अपघाताची सविस्तर बातमी. या घटनेमुळे पुन्हा एकदा रस्त्यावरील सुरक्षिततेचा मुद्दा ऐरणीवर आला आहे. आपण सर्वजण प्रवासात सावधगिरी बाळगावी हीच अपेक्षा. अधिक बातम्यांसाठी पाहत रहा सिटी न्यूज.